नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
प्रत्येक गावातील ग्रामीण भागातील महिलांना एकत्र केलं जातं आणि 10 ते 15 महिलांचा मिळून एक गावामध्ये 20 गट झाले की त्यांची स्वतःचा एक ग्रामसभेत गट असतो. उदाहरणार्थ वाळूज जिल्हा परिषद गट आहे, या अंतर्गत ज्या ग्रामपंचायती येतात याचा मिळून एक प्रभाग संघ त्यांचा बनवला जातो.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
सांगतो, पण एक ज्या नियमानुसार ते एक दिवस सांगितलेली आहे. तसं रोज गावासोबत सांगतो आपण. आणि आज आपण जे म्हणतात कुपोषण मुलासाठी 13 मुलं आपले तर आहे, बरोबर? 1 आणि 12, 11, 10, 9, 8 असे लेकरं सांभाळत होते आपण, बरोबर आहे का? आता नाही, पण मागच्या वेळेस काही जुने लोक तर 2 आणि 3 आणि 1 नसते, 8, 10, 12 अशी टीम होती. त्या सांभाळू शकतात. आपण एवढं मोठे गाव, गावाखाली ग्रामपंचायत थोडी मोठी असताना आपण 13 मुलं कुपोषित आपण ग्रामपंचायततर्फे आम्ही दत्तक घेऊ. आज आपण ते एक महिना असू द्या, 2 महिने असू द्या, आपण त्याचे लेकरं लवकरच्या लवकर कुपोषित बाहेर काढू, असे आमच्याकडून तुम्ही तुम्हाला लिस्ट करून द्या आणि तुमच्या जे काही लेकराला लागतात ते ग्रामपंचायततर्फे दवाई देते आणि मी आमचे दत्तक घेऊ. आणि आता राहिलं दुसरी गोष्ट, तुमच्या कामाच्या विषयी काही बोलायचं नाहीये. तुम्ही जे काम करतात खरोखरच तुमची कमालच समजते आम्ही. म्हणजे एक मी महिला असून मी बी एक सरपंच आहे, मला पण माहिती आहे, पण मी असं वरच्या लेवलला काम करते, तुम्ही खालच्या लेवलला जे करतात तुम्हाला किती त्रास होतात, किती तुम्हाला मेहनत घ्यावी लागते, किती घरोघर जावं लागतं, एवढं एवढं लहान लहान मुलाला जमा करावं लागतं, त्यांचे पालकाचं टेन्शन, अधिकाऱ्यांचं टेन्शन, गावकऱ्यांचं टेन्शन, हे सगळं सहन करून तुम्ही एवढं करून आणि तुम्ही चालवतात. आणि घरा माणसाला एवढं घर सांभाळून लेकरं सांभाळायचे, ड्युट्या करायच्या, त्याच्यामध्ये जे बिहार आले का ते अंगणवाडी, आशा सेविका आणि बालवाडी याच्याकडेच येत असतात सगळ्या योजना. राबायचे म्हणजे तुमच्या मार्फतच राबावं लागत. तुमचं भरपूर सहकार्य असतात शासनाला. आणि आपण आज जे पन्ने जे रोडवर पडतात, खूपच घाण स्वच्छ आपण करून करून रोज जेसीबी लावलेला, ट्रॅक्टर लावलेले, गाड्या लावलेल्या, पण ते काही घाण साफ आपली दिसेना. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना महिलांना बचत गट असो, अंगणवाडी, बालवाडी, सगळ्या जे महिला आहे आपल्या, आपणच सगळे घरातून पन्न्या बाहेर पडतात, बरोबर आहे. तर ते आपल्याला ते पन्ने जे पडतात ना ते आपल्याला फेकायचे नाही, ते पन्ने आपल्याला घरी जमा करायचे आहे. ते जमा करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायततर्फे कमीत कमी 5-4 किलो पन्न्या असं त्याच्यामध्ये जमा होऊ शकतात, अशा पन्न्या आपण वाटप करू आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना ते पन्ने जमा करायचे आहे आणि ते पन्न्या फेकायचे नाही. ते आपण एक माणूस ठेवू, एक त्याच्याकडे आणून ते पन्ने द्यायचे, त्याच्या बाबतीत मला त्याच्या पन्नीचे विक्री तुम्हाला साखर त्याला वाटप करण्यात येणार आहे. त्याच्यासाठी ते जबाबदारी सगळी ग्रामपंचायत घेऊन ते आपण सगळे मिळून ते सहकार्य केलं तर आपलं गाव नक्कीच आपल्याला पुरस्कार मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि महिलाच काम करू शकतात आणि महिलाचीच घाण ती पन्न्याचे बाहेर टाकायचे काम करतात. तर त्याच्यासाठी आपण त्याच्यासाठी जमा करायचे आहे, त्याच्यासाठी पन्ने वाटप करू आणि ते पन्न्यामध्ये ते पन्ने जमा करायचे आपल्याला. आणखी दुसरी गोष्ट आहे का आता कुपोषित मुलाचं झालेलं आहे, तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही चांगलं काम करतात आणि हे पण तुम्हाला एक जिम्मेदारी म्हणून म्हणा का तुम्हाला आदेश म्हणा का तुम्हाला विनंती म्हणा, पण हे पण आपल्याला सर घरोघरी गोष्ट पोहोचायची आहे. तर पन्नी आपण वाटप केल्यानंतर ते पन्ने बाहेर आले नाही पाहिजे. पन्ने जरी नाही आले ना, घाणं स्वच्छ दिसणं, आपलं स्वच्छ होईल गाव, चांगलं दिसणं. आपण एवढं मोठं गाव आहे, जरी छोटे छोटे गाव असलं तर लगेच होतात, पण आपलं एवढं मोठं गाव आहे तर ते होऊ शकत नाही असं नाही आहे, केलं तर सगळं काही होऊ शकतं. त्याच्यासाठी प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे. सगळ्यांना प्रयत्न करायचे आहे, आपल्याला घाण मुक्त करायची आहे, कशी करायची ते आपण आणखी मिटिंग घेऊ, आणखी बैठका घेऊ, बचत गटला बोलू, सगळ्यांना बोलू, पण आपण एवढं कार्य करा. हे लेकराचं आपलं झालेलं आहे, एवढं काम आपलं बोलून मी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.